नमस्कार मैत्रिणींनो, Shramika's kitchen and vlogsमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुख समाधानाचा, आनंदाचा जावो हीच मी देवी आईच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर बघा, सकाळचे 8 वाजलेले आहे आणि आता आपण ग्राउंडवर आलेलो आहे राऊंड मारायला. तर इथे एक राऊंड हा 800 मीटरचा आहे, म्हणजे 3 राऊंड मारतो आम्ही. आणि त्याच्यानंतर मग थोड्या थोड्या इथे व्यायाम एक्सरसाइजच्या मशिनरी पण आहे. तर इथे थोडा प्रत्येक मशिनरीवर 1-2 मिनटं, 4 मिनटं असा व्यायाम करतो. त्याच्यानंतर व्यायाम झाल्यानंतर थोडेसे या ग्राउंडवरच उभे राहतो 1, 2, 4 मिनटं उन्हामध्ये. म्हणजे उन्हामधनं पण आपल्याला, म्हणजे सूर्यप्रकाशातनं आपल्याला डी जीवनसत्व मिळतं, जे की आपले हाडं दुखतात ना, ठिसूळ होतात, तर ते त्यासाठी खूप चांगलं असतं हाडं मजबूत होण्यासाठी. आता बघा, आपण घरी निघालेलो आहे, कारण आता घरी पण जाऊन आहे ना नाश्ता वगैरे तयार करावा लागतो. तर त्यामुळे कसं स्वयंपाक असतं, मग त्याच्यानंतर 12ला क्लास असतो, त्यामुळे खूप कामाची पण रेलचेल वाढून जाते आणि टाईमही पुरत नाही. बघा, क्लास पण असतो, 12-12:30ला लेडीज येऊन जातात. हे आहे नाश्ता कॉर्नर, इथे ना नाश्ता मिळतो. कधी कधी आम्ही करत असतो, पण कधी कधी घरी पण करतो, कारण कसं रोजच बाहेरचंही नको वाटतं. आता बघा, चला आपण घरी जाऊया. चला बघा, आता आपण घरी आलेलो आहे. हे माझे घर आहे आणि आता सकाळचे 8:45 वगैरे वाजले असतील. इथे मी खाली क्लासेस वगैरे घेते. आत मशीन आहेत रूममध्ये. आणि बघा, बरोबर मी तुम्हाला म्हटलं होतं 9 वाजलेले आहेत. आता आपण उपमा करत आहे. तर उपम्यामध्ये बघा मी बीट घालते आहे, कारण पोरं आहेत ना बीट तसे खातच नाहीत नुसते, कारण त्याची एक त्याला चवच नसते, त्यामुळे लेकरं बीट खातच नाहीत. तर मग आपण काय करायचं, उपम्यामध्ये, पोह्यामध्ये किंवा मग बीटची मी थालीपीठची पण रेसिपी टाकलेली आहे व्हिडिओवर, तुम्ही बघू शकता. आणि मग अशा कोणत्या ना कोणत्या पदार्थातनं मुलांच्या आहारामध्ये बीटचा वापर करत राहायला पाहिजे. म्हणजे कसं लेकरं ते खातात आवडीने आणि त्यांना ना सवयच लावायची, कढीपत्ता, बीट, टोमॅटो असं सर्व खायला लावायचं. कारण काय आहे, काही काही लेकरं आहेत ना सगळं असं निवडून निवडून अन्न खातात. त्यामुळे आमच्या इथे तर कढीपत्ता वगैरे मी आता बघा याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे. आम्ही तर शेंदे मीठच खातो, मी तुम्हाला मागेही सांगितलेले आहे. मग मीठ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. आणि कोणी कोणी पांढराच उपमा करतो, पण हळदही खाणं चांगली असते शरीरासाठी, त्यामुळे हळदीचाही वापर करायचा, कधीमधी करायचा पांढरा उपमा, पण सहसा मी ना हळद घालूनच उपमा करत असते. तर त्यामुळे हळद टाकायची, मग त्याच्यामध्ये बीट टाकायचं आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी ओतायचं. एक आपल्या रवा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याच्या दुप्पट तिप्पट पाणी ओतायचं आपल्या अंदाजानुसार. आणि पाण्याला उकळी आली की मग त्याच्यात तो रवा टाकून द्यायचा आणि छान पटपट हलवून घ्यायचा, त्याच्या गाठी नाही होऊ द्यायच्या. आपला उपमा तयार झालेला आहे. आता बघा सृष्टी आमची आज फक्त क्लासला गेली होती, त्याच्यानंतर मस्तपैकी उपमा खात बसलेली आहे झोक्यात. आज मी तुरीच्या दाण्याची आमटी केलेली आहे, त्याचाही व्हिडिओ टाकला. त्याच्यानंतर मग लगेच टाईम जातो बघा सगळं आवरेपर्यंत. मग क्लासमध्ये ह्या माझ्या विद्यार्थिनी आहे, त्यांनाही सांगितलं. मग बघा सगळ्या तुम्हाला आता बाय करतील, हे बघू शकता तुम्ही, आहे ना. मग क्लास झाला की क्लास होईपर्यंत 4 वाजून जातात, मला वर जाईपर्यंत 4, 4:30, 4:45 होतात कधी कधी, कारण सारख्या क्लासच्या लेडीज चालूच राहतात. बघा सगळ्या तुम्हाला बाय करतात आहेत मस्तपैकी, खूप छान, सगळ्यांचा स्वभाव खूप छान आहे. आता बघा याचं माप घेते मी. ह्या आमच्या क्लासमधल्या एका ताईचा मुलगा आहे. आता त्या जंपसूटचे माप मी त्यांना सांगणार आहे. माझे एक दुसरेही चॅनल आहे सृष्टी फॅशन डिझायनिंग या नावाने, तर ते पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडलं की त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्याच्यात मी आरीवर्कचे पण आता फ्रीचे क्लासेस सुरू करणार आहे. बघा आता संध्याकाळची वेळ झालेली आहे.
लसण फ्राय केला आहे आणि आज मी मुगाच्या डाळीची खिचडी करणार आहे. आमच्याकडे यांना मुगाच्या डाळीची खिचडी आवडते, त्यातल्या त्यात त्यांना हिरवी मुगाची डाळ घालून खिचडी केली तर अजून आवडते. तर बघा, मुगाच्या डाळीची खिचडी करते मी. त्यासाठी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायची, तेल जिरं मोहरी घातलं की थोडीशी लसणाची पेस्ट घालायची. फिक्या खिचडीला पण म्हणजे अजून छान चव लागते. त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची तेलांमध्ये, म्हणजे आत कढीपत्ता वगैरे असला तर कढीपत्ताही टाकला तरी चालतो. आणि आता डाळ तांदूळ धुवून टाकायचे. पाण्याला एक उकळी आली की कुकरचं झाकण मग लावायचे आणि 2 शिट्ट्या काढल्या की आपली खिचडी तयार होते. हे बघा, सकाळी 8 ते आपण संध्याकाळी 8पर्यंतची दिनचर्या मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मी माझ्या टाईमचे मॅनेजमेंट कसे करते, कसा क्लास घेते, कोणकोणते क्लासेस घेते हे तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.